ह्यावेळी आपण सगळी कबुतरं जी आहेत ती नवीन आणलेली आहेत आणि आपल्याला माहीतच नाही की ह्या कबुतरांपैकी ह्या पण पेटीत कबूतर आहेत आणि ह्या पण पेटीत आपली घरची जुनी कबूतर आहेत आणि आपल्याला काहीच माहीत नाही की ह्यापैकी कुठली कबुतरं हाय फ्लायर आहेत किंवा जास्त वेळ उडतात उंच हवेमध्ये. तर आपल्याला आता माहिती करून घ्यायचा आहे या स्पर्धेच्या सीझनला एप्रिल मेमध्ये स्पर्धा सगळ्या असतात भर उन्हामध्ये आणि आपल्याला काहीच माहीत नाही ह्या कबुतरांपैकी कोणतं कबूतर बाबा जास्त जास्त वेळ उडेल किंवा काय होईल. तर ह्यावेळी आपण तेच बघायचं आहे की कुठलं कबूतर आपलं जास्त हाय फ्लायर आहे आणि त्यांची कोणती पिल्ली उडतात जास्त वेळ आणि आपला बक्षीस मिळते काय, कुठल्या स्पर्धा आपण जिंकतोय, हे मी सगळं तुम्हाला दाखवत जाईन. तर आपला असा आहे बेस्ट ऑफलाईन गेम. मित्रांनो नमस्कार, मी kolhapurच पाटील. माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे बेस्ट ऑफलाईन गेम जो की जुन्या काळापासून चालत आलेला आहे आपल्यात. आणि ऑफलाईन म्हणलं की गेम एक नंबरच असणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो ह्यो आहे बघा आपला बेस्ट ऑफलाईन गेम जो की एक नंबर आहे. हे बघा, आपल्या कबुतरांना पिल्ली झालेली आहेत आणि त्यांची पिल्ली मोठी झालेली आहेत. तर ते आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे की प्रत्येक कबुतरात काय ना काय तर खासियत असते आणि त्यांच्या पिल्ल्यांमध्ये ती येत्या. कलर बघा, आपल्या प्रत्येक कबुतरानं अंडी घातलेली आणि त्या अंड्यांपासून त्यांची पिल्ली तयार झाल्यात आणि ती पिल्ली कशी दिसत्यात, नरावर गेल्यात की मादीवर गेल्यात, आणि ती आपण रेससाठी वापरणार आहे त्यांची पिल्ली. आणि जे मेन कबूतर आहेत ते आपल्याला तशीच ठेवायचे आहेत. हे बघा, बघू शकताय आत्ताच एक चार दिवसापूर्वी हे पिल्लं आपल्या ह्या कबुतरांचं झालेलं आहे. आणि हे बघा, ही फिमेल आहे, मोठी आहे ती, आणि तिचा मेल परवा दिवशी गेला उडवल्यानंतर, फक्त फिमेल राहिले आणि त्याचं पिल्लं राहिले. तर अशा पद्धतीनं कसं आहे माहिती आहे काय, ह्या मोठ्या कबुतरांची पिल्ले आपण काढून ती शर्यतीला बाहेर ओपन स्पेसला आपण उडवतोय. आणि दुपारची वेळ आहे आणि आता कबूतर सोडायची टायमिंग आहे. कबूतर आपण इथं बाहेर सोडतोय, पाणी खायला त्यांना देतोय, ते आंघोळ वगैरे करतात पाण्यामध्ये, सगळे स्वच्छ करून घेतात स्वतःला. आणि त्यांना आपण ट्रेनिंगसुद्धा दिलेलं आहे चांगल्या प्रकारे, जेणेकरून बाहेर सोडल्यानंतर ते कुठं बाहेर त्यांनी जाऊ नयेत किंवा आपल्या घरी परत यावेत, गेले तरी उंच उडले तरी. तर बघूया आपण आता कशी त्यांची पिल्ली झाल्यात, मोठी झाल्यात आता. ह्या दोन कबुतरांची पिल्ली बघू शकताय, एक नंबर झालेले आहेत. हे बघा, हे पिल्लं आहे त्यांचं. ही दोन, हे नर आहे आणि ही मादी आहे. आणि ही त्यांची दोन पिल्ली मागं बघा बघा जस्ट आत्ता तयार झाल्यात. बाहेर जात्यात, खात्यात पित्यात आणि आत येतात. एवढं तर ट्रेनिंग त्यांना <laughs> झाले. लहान आहेत कबूतर अजून. ही ही आता ही दोन आहेत ती अंडी घातल्या हिनी, अजून यांची पिल्ली व्हायची आहेत. ही फिमेल बघू शकता तुम्ही, एक नंबरमध्ये आहे. तिचा I sine बघा. कबुतरांचं जास्त करून डोळ्यांवर आणि त्यांच्या बॉडी शेपवर क्वालिटी ठरत्या. आपल्याला अजून काहीच माहीत नाही की कोणतं कबूतर जास्त उडेल, कोणतं जास्त वेळ उडेल ते. तर हे तिचं पिल्लं आहे बघा, ही फिमेल आहे आणि मागं बघताय ते त्याचं पिल्लं आहे त्या आपल्या फिमेलचं. एक नंबर झाले, लांबीला आणि उंचीला एक नंबर आहे. बघूया आपण याच्यावर पण ट्राय करायचा आहे स्पर्धेला. हे पण बघू शकता, हे नर मादे आहेत, मागचे आहेत ती, आणि हे त्यांचं पिल्लं आहे. कलर बघा चेंज कसा होतोय, दोन्हीचा कलर नर मादीचा मिळून वेगळाच एक कलर आलाय. हे पिल्लं भारी झाले. हे पिल्लं तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, त्याचे पंख वगैरे कसा कलर आला. हिचा नर बाहेर सोडलेला असताना बहिरी मागं लागलेला उंच उडल्यावरती हवेत, आणि हिचा नर त्यावेळी गेला. नवीनच कबूतर असल्यामुळं वरती उडल्यामुळे तो परत येऊ शकला नाही, आपल्या जागा त्याला माहीत जागा कळायला नाही. तर ही फिमेल आणि तिचं पोरगं आज आपल्याकडे आहेत. बघूया असंच आपण अजून कोणाकोणाला पिल्ली झालेली आहेत. इथं बघू शकताय तुम्ही, हे लाल ह्याचं डोळं बघा, क्वालिटी आहे ती एकदम एक नंबरमध्ये. ह्याला पण दोन पिल्ली झाल्यात, ही मादी आहे आणि ह्यो नर आहे मोठा ह्यो, आणि ही त्यांची मागं पिल्ली आहेत बघा. एक लाल पडले आणि एक काळं पडले, दोघांची पिल्ली अशी वेगवेगळ्या कलरची पडतात. तेच आपल्याला बघायचं आहे की ह्या सगळ्या कबुतरांपैकी कुणाची पिल्ली जास्त वेळ उडू शकतात आकाशात आणि आपल्या शर्यती असतात त्यावेळी आपल्याला ते सगळं बघायचं आहे. हिच्या पण आपला डोळा आहे, हिने आता दोन अंडी घातल्यात. लांबीला त्याने एक नंबरमध्ये कबूतर आहे ते. हे बघा, हे पिल्लं झालं यांचं, पाय देऊन बसल्या.
ह्यांनी पण अंडी घातल्यात आत्ता. बघा आता ह्यांची पण पिल्ले. हे बघा, ह्या दोन, हे नर आणि ही मादी आणि त्यांची दोन पिल्ले आहेत बघा. हे ही पण लालमध्ये पडल्यात. हळूहळू मोठे होत्यात महिन्याभरात उडवायच्या मापाची वरती. बघूया तर. इथं पण एक पिल्लं झालंय, ते अजून लहान आहे या दोघांचं. बघूया. तर मित्रांनो, आपण आता ही कबूतर जे आहेत ते आता सोडूया आपण जरा खायला वगैरे, पाणी वगैरे पिऊन देत. तुम्हाला त्यांच्या पिल्ल्यांचा जे मी तुम्हाला म्हणलो की त्यांचा नर जो मिसिंग आहे ते पिल्लं दाखवतो. ते एक नंबरमध्ये आहे. कसं झालं ते फक्त बघा. चला चला, पिल्ले अजून बाहेर जाऊ शकत नाहीत, कारण त्यांना माहीतच नसते की बाबा बाहेर काय आहे काय नाही, कुठनं जाऊन यायचं काय करायचं, त्यांना काय माहीत नसते. त्यांना ते नर मादी जे आहेत ते शिकवत असतात, बाहेर जाऊन खायचं असते प्यायचं असते. आणि त्यांना आपण पण जरा बाहेर जाऊन सोडायचं असते, जरा लक्ष ठेवावं लागते. एखाद्या वेळेस ते उडून साईडला गेलं तर त्याला घर माहीत नसते, नवीन नवीन असल्यामुळे. बघूया तर आता तुम्हाला मी पिल्लं दाखवतो ते आपण जे म्हणलेलं तिथं तयार झालं ते पिल्लं. हे बघा मित्रांनो, हे पिल्लं आपल्या लॉफ्टवरती तयार झाले. ह्याचा पंख बघा, क्वालिटी बघा कशी आहे. हे बघा, हे असं पंखाच्या पलीकडनं जे पारदर्शक पाहिजे तर ते प्रॉपर हवेत उडू शकते. एकदम हलका असते कबूतर, जास्त वेळ उडू शकते. हे बघा कलर बघा, ब्लॅक एकदम शेपटीचा कलर बघा, एक नंबरमध्ये झाले पिल्ला आपल्या इथं. हे बघा पिल्लाही अजून, याला अजून काय जास्त कळत नाही, खरं क्वालिटी एक नंबर आहे. सोडतो बघा तुमच्या पुढ्यात.
हे आता बाहेर जाऊन चरायला शिकले, खाते पिते आणि परत येते. हे बघा, हे पण एक झालेलं आहे. हे डोळे बघा एक नंबरमध्ये आहेत. आता तुम्हाला दिसणार नाही, नंतर दाखवतो. क्वालिटी बघा, हे बघा लहान आहे अजून, खाली सोडा लागते त्याला. हे बघा वरच्या साईडचं जे, हे बघा लाल मध्ये उठले, त्याच्या बाबा बाबावानी झाले सेम लाल कलरमध्ये. हे बघा, हे बघा एकदम लाल मध्ये झाले, जबरदस्त क्वालिटी, एक नंबरमध्ये लाल म्हणजे लाल. हे बघा बघू शकता लाल. बघूया आता हे काय काय करते, स्पर्धेला कळणार आता काय क्वालिटीचं आहे ते. हे एकदम पारवं म्हणजे साधं गावठी वाटेल तुम्हाला, खरं तसं नसते. यांची क्वालिटी वेगळी आहे. यांच्या डोळं बघा, डोळ्याची क्वालिटी जर बघितली तुम्ही पारव्यासारखे दिसणार नाही तुम्हाला, क्रॉसमध्ये आहे. हे बघा, म्हणजे रचना वेगळी आहे. जी साधी गावठी कबूतर असतात आपली, ती फक्त आडवी उडू शकतात, जास्त वेळ उडू शकत नाहीत. कारण यांचं जे आहे ते हाय फ्लाईंग असते, एकदम आकाशामध्ये उंच उडतं ते, जास्त वेळ जास्त टायमिंग, स्टॅमिना वगैरे जास्त असतोय. हाय पडलं ना, आता आपण खायला जाऊ देत जरा, पिल्ला अजून त्यांना समजत नाही जास्त. हे बघा, हे बघा पिल्लं दाखवतो तुम्हाला, क्वालिटी फक्त बघा. मला घेतो जरा. हे आता पिल्ला आपल्या झालेला आहे इथं लॉफ्टमध्ये. डोळे बघा, वेगळेच डोळा आहे त्याचा, व्हाईटमध्ये ग्रे बघू शकता.
बघू शकताय ह्याच्या <laughs> शेपटीचा कलर वेगळा आहे, तोंडाचा कलर वेगळा आहे. हे असं आईबाबाचं वेगवेगळं आलं ह्याच्यात. चेहरा बघू शकता लालमध्ये आहे, डोळे बघा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहेत. आणि हे बघा लालमध्ये आहे, पंख बघा. म्हणजे आईबाबाचं त्याच्या दोन्हींचं क्रॉस झालेलं आहे, दोन्हीचं जीन्स आल्यात. तर मित्रांनो आपण सोडलेले आहेत बाहेर कबूतर आणि बघू शकता एक एक हे बघा, हे आंघोळ करून यायला लागल्यात इकडे. सगळेजण आपले स्विमिंग पूल केलाय तिने आपला, तिकडे सोय करून दिल्या त्यांना. काय तर दिसलं वाटतं त्यांना, सगळे उडून इकडे आले. आंघोळ वगैरे करायला सगळे आता निघाल्यात उन्हामध्ये मस्तपैकी. आणि आंघोळ करून झालेली हे बघा वरती जाऊन बसतात उन्हाला निवांतमध्ये. आहे काय आला बघा या अशी उन्हाला <clears throat> हे आंघोळ करून झाल्यावर निवांतमध्ये उन्हात बसतात शेतकरी. हे बघा हे आंघोळ करून बसले बघा, असं फुगले बघा ते आंघोळ बिंघोळ करून. हे बघा आंघोळ चालू आहे यांची. <laughs> सनबाथ आंघोळ वगैरे चालू आहे सगळ्यांची, निवांत आपलं आंघोळ करत बसतात. अर्धी इकडे खायला खायच्या नादात आहेत, अर्धी पाणी प्यायला लागल्यात. बघू शकता हे आपण त्यांना माती पण ठेवल्या खायला, कॅल्शियम असते मातीत. हे बघा खाय पण लागल्यात माती. अर्धी गेल्यात उन्हाला, निवांत उन्हात जाऊन बसल्यात शेकत वरती. हे बघू शकताय. हे बघा आंघोळ चालू आहे, पंख बिंख जरा उन्हाला धरत्यात बघा कशी निवांत आंघोळ करत बसले. आंघोळ झाली की इकडे उन्हाला येतात, वरती बसतात. हे अर्धे इकडे बसल्यात. पिल्ला आहे बघा हे, हे आपल्याकडचं पिल्लं झालेलं आहे, पाणी प्यायला लागले.
तर मित्रांनो, आज दाखवले ती आपण ह्या पेटीची तुम्हाला टूर केलेली आहे. सगळे माहिती तुम्हाला या पेटीची दिलेली आहे. ऑफलाईन गेमपैकी आपला कबुतरांचा हा ह्या पेटीचं तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि आपल्या राहिल्यात आता दोन पेट्या, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कनेक्ट राहा. बघूया आपण पुढे पुढे शर्यतीमध्ये कसे भाग घेतो आणि काय आपला नंबर वगैरे येतोय का ते बघूया. धन्यवाद.